सोना क्या है, सोना क्या है, उसकी चमक से हीरा भी शर्माए है। जिस पत्थर को छू ले गुरुजी वो पारस हो जाए है, वो पारस हो जाए।
संत भगवान बाबा शिक्षण मंडळाचे सचिव, शिक्षण रत्न, दलित मित्र, शिक्षण महर्षी आदरणीय श्री डी बी लोहारे गुरुजी यांचा बारा फेब्रुवारी रोजी नव्वदवा वाढदिवस साजरा करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. महाराष्ट्राच्या शैक्षणिक विकासाच्या कार्यामध्ये गुरुजींचा सिंहाचा वाटा असल्याची नोंद महाराष्ट्र सरकारने घेतली व गुरुजींच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्काराने सन्मानित करून संस्थेला आदर्श शिक्षण संस्था व गुरुजींना आदर्श शिक्षक याही पुरस्काराने गौरविण्यात आले. आदरणीय श्री डी बी लोहारे गुरुजींचा शतकोत्तर वाढदिवस साजरा करण्याचे आम्हाला भाग्य लाभावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून साने गुरुजी विद्यालयातील शिक्षक वृंद, शिक्षक कर्मचाऱ्याच्या वतीने गुरुजींना निरोगी आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आवाज बहुजनांचा.